बदलापूर घटनेच्या निषेधार्थ सोनईमध्ये जिल्हा परिषद अर्थ व पशुसंवर्धन समितीचे माजी सभापती सुनील गडाख यांच्या नेतृत्वाखाली काळ्या फिती लावून निदर्शने करण्यात आली आहे. पीडित मुलीला न्याय मिळवून द्यावा व आरोपीला कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी करण्यात आली. यावेळी सोनईचे सरपंच धनंजय वाघ, उपसरपंच प्रसाद हारकळे, कांगोनीचे सरपंच सोमनाथ कराळे, उदय पालवे, गणेश गडाख, सोनई व्यापारी असोसिएशनचे कारभारी डफाळ, डॉक्टर रामनाथ बडे, सचिन पवार आदींसह गणेशवाडी, करजगाव, हिंगोनी, कांगोनी, घोडेगाव परिसरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कुठलीही घटना, ही घटना याचं समर्थन करणारं कोणीच नाही, पण ज्या पद्धतीनं ह्या घटनेकडं पाहिले जाते किंवा जसा पडदा टाकायचा प्रयत्न केला जातो या घटनेवरती, मग ते प्रत्येक वेळेस राजकीय कारण समोर ठेवून कुठलीही गोष्ट जरी झाली तर त्याला राजकीय स्वरूप सांगायचं आणि वेळ मारून द्यायची. पण या ठिकाणी मी शासनाला जाणीवपूर्वक सांगू इच्छितो की या महाराष्ट्रातला आता माणसं सगळेजण हुशार झालेले आहेत, सगळ्यांना सगळं कळतं. म्हणून आता फसवाफसवी न करता इथून पुढं महाराष्ट्रामध्ये आधी असे अन्याय तर झालेच नाही पाहिजेत. झाले तर निश्चित स्वरूपात याची सगळी जबाबदारी शासनावरती असणार आहे, असलीच पाहिजे. पण ह्या ज्या घटना घडल्या आहेत या घटना फास्ट ट्रॅकमध्ये घेऊन, आता फास्ट ट्रॅकचा सुद्धा अर्थ काय काढायचा, फास्ट ट्रॅकसुद्धा चार चार वर्ष चालतंय. तर निश्चित स्वरूपात या मुलीला त्या ठिकाणी न्याय लवकरात लवकर त्या ठिकाणी दिला पाहिजे, हीच विनंती शासनाकडे या निमित्तानं करतो.
या.